या पिक्चरमधील हिरो आपणच. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विजयानंतर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने कृतज्ञता मेळावा घेण्यात आला. यात परंपरेप्रमाणे काँग्रेसमधील गटबाजी समोर आलीच. दक्षिण मतदारसंघात माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांचा स्वतंत्र गट आहे. याशिवाय येथे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके यांचाही गट आहेच आणि काँग्रेसमध्ये नसले तरी देखील जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांचाही बोटावर मोजण्याइतके समर्थकांचाही गट आहे. त्यामध्ये सुधीर लांडे, भीमराव बाळगे आणि रमेश हसापुरे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आहेत. नुकतेच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांचे या कृतज्ञता मेळाव्याची जाहिरात होती. यानंतर सुरेश हसापुरे यांनी आपले डोकं लढवले, एक असे डिजिटल तयार केले की कार्यक्रमाच्या स्टेजवर बसलेल्या प्रत्येकाला दिसावे असे डिजिटल लावण्यात आले की त्या डिजिटलवर प्रणिती शिंदे यांना शुभेच्छाचे होते. यात माजी आमदार दिलीप माने आणि सुरेश हसापुरे या दोघांचेच फोटो त्यात होते. हे बॅनर पाहून माने हसापुरे विरोधकांना पचलेले नसणार. याच डिजिटलची चर्चा या कार्यक्रमात सुरू होती. यावरून आपणच या चित्रपटातील हिरो आहोत हेच तर यांना सांगायचं नाही ना, असे काही जण बोलताना दिसले होते. हे दोघे मातब्बर एकत्र आले तर दक्षिणमध्ये बरेच खळबळ होऊ शकते. आगामी काळातील बाजार समिती, जिल्हा बँक, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या दोन्ही नेत्यांनी एकत्र लढवल्या तर एक हाती सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, असे राजकीय समीकरणातून दिसते. आगामी काळातील विधानसभा निवडणुकीतही या दोन नेत्यांनी जर एक दिलाने काम केले तर या दोघांपैकी एक जण निश्चितच विधानसभेची पायरी चढणार यात शंका नाही. दक्षिणमधील माने आणि हसापुरे यांच्या विरोधातील नेत्यांची एवढी मोठी ताकद आज तरी नाही आणि या डिजिटलवरून आपण केव्हाही हातात हात घालू शकतो हेच या त्यांनी आपल्या राजकीय विरोधकांना सांगितले.